जीवनावश्यक वस्तू तसेच भव्य कॉस्मेटिक प्रोडक्ट रेंज आता मिळवा होलसेल रेटमध्ये. सणासुदीच्या काळात खिशाला परवडणारा बाजार करायचा तर इथंच. गेली 26 वर्ष ग्राहकांना अविरत सेवा देणारे R Pandhare foods, Valivade road, Gandhinagar. संपर्क 9371070225.
शिवसेना शिंदे गटाकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला शिरोळ तालुक्यात महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये हेरवाड येथून कुटुंब भेट अभियानाला सुरुवात करण्यात आली. कोल्हापूर जिल्हा युवा सेनेचे अध्यक्ष राकेश खोंद्रे यांच्या अध्यक्षतेखाली या अभियानाचा दौरा सुरू आहे.
युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही गेले 4 दिवस झाले शिरोळ विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधील उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघ, आलास जिल्हा परिषद मतदारसंघ पूर्णपणे गाव टू गाव आम्ही दौरा पूर्ण केलेला आहे. आज आमची सुरुवात दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील हेरवाड गावामधून सुरुवात केलेली आहे. महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारला प्रत्येक महिलांच्या संवादानंतर आम्हाला दिसून येतोय. असंच एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार परत एकदा यावं अशी महिलांची इच्छा मनापासून व्यक्त करत आहेत. तसंच या दौऱ्याप्रसंगी आम्हाला जे अनुभव येत आहेत की एकनाथ शिंदे साहेबांना परत एकदा मुख्यमंत्री व्हावे अशी महिलांची मनोमन इच्छा आहे आणि आज या महिलांच्या माध्यमातून परत एकदा महायुती सरकार जोमानं या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश संपादन करून राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे परत एकदा मुख्यमंत्री होतील अशी आशा व्यक्त करून.
यावेळी युवा सेना राज्य कार्यकारिणी शिवाजी जाधव, भैया तोडकर, सचिन पाटील, रवी कोकणे, सुनील वंगे, शिवकुमार पाटील, जयराज चव्हाण आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी दत्तवाडहून कुलदीप कुंभार.